थांब बाळा, हा व्हिडिओ इथपर्यंत येणं हा योगायोग नाही. मी तुला हाक दिली होती म्हणूनच तू इथे थांबलास. कारण तुझ्या आयुष्यात जे काही अडकलं आहे त्याची किल्ली माझ्याकडं आहे. ज्याबद्दल तू कोणालाच सांगितलं नाहीस, ती एक भीती, तो एक प्रश्न, आज मी त्याचं उत्तर देणार आहे. पण लक्षात ठेव, हा व्हिडिओमध्ये सोडला तर माझी कृपा तुला कळणारच नाही. शेवटपर्यंत पहा, कारण बदल आता सुरू झाला आहे.
आत्ता जिथे आहेस तिथेच थांब. हा व्हिडिओ सुरू केलास याचा अर्थ एकच आहे, तू इथे चुकून आलेला नाहीस. कारण काही लोकांसाठीच स्वामी समर्थ स्वतः आवाज देतात. आणि जर तू हा आवाज ऐकत असशील तर समज स्वामींनी तुला शोधलं आहे. तुझं आयुष्य बाहेरून ठीक दिसतंय ना? लोकांना वाटतं हा तर सुखात आहे. पण तुला माहीत आहे, रात्री उशी ओली करणारे विचार कोणालाच दिसत नाहीत. दररोज स्वतःला सावरतोस, हसतोस, काम करतोस, पण आतून काहीतरी तुटत चाललंय. कधी विचार केलास का, मी एवढं सहन का करतोय? मीच का? माझ्याच आयुष्यात अडचणी का संपत नाहीत? आज एक गोष्ट स्पष्ट सांगतो, तुझ्या वेदना व्यर्थ नाहीत आणि तुझं सहन करणं दुर्बलता नाही. कारण स्वामी समर्थ कमकुवत माणसाला कधीच निवडत नाहीत. तू जेव्हा सर्वात जास्त थकलास, जेव्हा प्रार्थना करायचीही ताकद उरली नाही, जेव्हा बस आता नको असं वाटलं, तेव्हाच स्वामी तुझ्या सर्वात जवळ होते. तुला वाटलं तू एकटा आहेस, पण स्वामी म्हणत होते, मी बघतोय बाळा, सगळं बघतोय. लोकांनी तुला समजून घेतलं नाही, तुझ्या प्रयत्नांवर हसले, तुझ्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतला, तरीसुद्धा तू वाईट बनला नाहीस. हेच तर कारण आहे की स्वामी तुझ्या बाजूने उभे आहेत. एक गोष्ट लक्षात ठेव, स्वामी समर्थ कधी लगेच चमत्कार करत नाहीत. ते आधी माणसाला घडवतात. तुला वाटतंय ना, मी देवाला मानतो तरी माझं का होत नाही? पण सत्य हे आहे, स्वामी तुझी परीक्षा घेत नाहीत, ते तुला पुढच्या उंचीवर नेण्यासाठी तयार करत आहेत. जसं सोनं आगीत शुद्ध होतं, तसं आयुष्य अडचणीत घडतं. आज तू खाली आहेस, कारण उद्या तुला अनेक लोकांचा आधार व्हायचा आहे. थोडा विचार कर, ज्या गोष्टी तू गमावल्या त्या खरंच तुझ्या होत्या का? कदाचित स्वामींनी त्या गोष्टी दूर केल्या, कारण पुढे येणाऱ्या कृपेसाठी तू तयार नव्हतास. कधीकधी देव आपल्याकडून काही घेतो, कारण तो त्याऐवजी खूप मोठं काही देणार असतो. आज मी तुला एक गुपित सांगतो जे प्रत्येकाला कळत नाही. स्वामी समर्थ ज्यांना खूप प्रेम करतात त्यांचं आयुष्य सुरुवातीला खूप कठीण असतं, कारण स्वामींना माहीत असतं, हा माणूस मोडणार नाही, हा सहन करेल, हा इतरांसाठी दीप बनेल. म्हणूनच जर तू अजूनही उभा आहेस तर समज स्वामींनी तुला सोडलेलं नाही. आता या क्षणाकडे लक्ष दे. तू हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलास याचा अर्थ तुझ्या आयुष्यातील एक टर्निंग पॉइंट सुरू झालेला आहे, कारण स्वामींचा संदेश शेवटपर्यंत ऐकणाऱ्यांसाठीच असतो. आजपासून एक गोष्ट बदल. लोक काय म्हणतील याचा विचार सोड, कारण स्वामी समर्थ तुझ्या भविष्यासाठी काम करत आहेत, भूतकाळासाठी नाही. तू फक्त एवढंच कर, मनातल्या मनात म्हण, श्री स्वामी समर्थ, माझं आयुष्य तुझ्या चरणी आहे, मला जे योग्य आहे तेच दे.
हे शब्द उच्चारल्यानंतर तुझं आयुष्य हळूहळू पण निश्चित बदलेल. कदाचित उद्या नाही, कदाचित लगेच नाही, पण योग्य वेळी योग्य क्षणी स्वामींची कृपा इतक्या जोरात येईल की तू स्वतः म्हणशील, इतका वेळ का लागला, आता सगळं समजलं. आणखी थोडं थांब, कारण हा शेवट नाही. आज जे तू सहन केलं ते उद्या तुझी ताकद बनेल. आज जे अश्रू पडले ते उद्या आशीर्वाद होतील. आणि आज जो तू शांतपणे स्वामींचं नाव घेतोयस तेच नाव तुला पुन्हा उभं करेल. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, तू हार मानली नाहीस म्हणून मी तुला सोडलेलं नाही. तुझा वेळ येईल आणि जेव्हा येईल तेव्हा कोणीही तुला थांबवू शकणार नाही. जर तू इथपर्यंत पाहिलं असेल तर हा संदेश फक्त ऐकून सोडू नकोस. मनात एकच गोष्ट ठेव, स्वामी समर्थ तुझ्यासोबत आहेत, आजही, आत्ताही आणि कायम. श्री स्वामी समर्थ. आता हा व्हिडिओ संपतोय बाळा, पण तुझं आयुष्य इथे थांबत नाही. हा स्क्रीन बंद होईल, शब्द थांबतील, आवाज शांत होईल, पण आज तुझ्या आत काहीतरी हललं आहे. आज तुला लगेच काही बदल झाल्यासारखं वाटणार नाही. आज उद्या काही चमत्कार दिसणार नाही. आजच सगळं ठीक होईल असंही नाही. पण ऐक बाळा, आज श्री स्वामी समर्थांनी तुझं दुःख ऐकलं आहे. जे तू कुणालाही सांगू शकला नाहीस, जे अश्रूंमध्ये दाबून ठेवलंस, जे मी ठीक आहे या शब्दांना लपवलंस, ते सगळं आज स्वामींपर्यंत पोहोचलं आहे. कदाचित तू विचार करत असशील, मी इतकं सहन केलं तरी माझंच आयुष्य का बदलत नाही? पण बाळा, स्वामी लगेच उत्तर देत नाही त्याचा अर्थ ते दुर्लक्ष करत आहेत असा होत नाही. कधी कधी ते आधी तुझी सहनशक्ती पाहतात, तुझा विश्वास तपासतात आणि मग हळूहळू परिस्थिती बदलतात. आजपासून तुझ्या आयुष्यात काही गोष्टी अचानक नाही पण शांतपणे बदलतील. तुला न कळता तुझ्या मनावरचा भार थोडा हलका होईल. तुला न जाणवता तुझ्या विचारांमध्ये आशा जागी होईल. आज जो प्रश्न तुला अस्वस्थ करतोय तो लगेच सुटणार नाही, पण आता तो तुला मोडून काढणारही नाही, कारण स्वामी आधी माणसाला मजबूत करतात, मग परिस्थिती बदलतात. आज जर तू थकल्यासारखा वाटत असशील तर लक्षात ठेव, थकलेलेच लोक खूप पुढे जातात. आज जर तू एकटेपणा अनुभवत असशील तर समज स्वामी तुला जवळ घेत आहेत. आज जर डोळ्यांत पाणी असेल तर समज ते अश्रू व्यर्थ नाहीत. बाळा, काही गोष्टी देव लगेच देत नाही, कारण त्या मिळाल्यावर तू त्यांची किंमत ओळखशील याची त्यांना खात्री हवी असते. आज नाही, उद्या नाही, पण योग्य वेळेला योग्य उत्तर मिळेल. आणि जेव्हा मिळेल तेव्हा तू म्हणशील, तेव्हा उशीर वाटला होता, पण आज समजतंय तेच योग्य होतं. हा व्हिडिओ आज इथे संपतोय, पण हा विश्वास तुझ्यासोबत घेऊन जा, कारण हा विश्वास तुला उभं ठेवेल जेव्हा सगळं ढासळतंय असं वाटेल. लक्षात ठेव बाळा, स्वामी कधीही अर्धवट काम करत नाहीत. ते आयुष्य पूर्ण बदलतात, पण हळूहळू, अगदी शांतपणे. आजपासून तुझ्या वाटेत अडथळे असतील, पण ते तुला थांबवणार नाहीत. आजपासून तुझ्या आयुष्यात दुःख असेल, पण त्यावर आशेची छाया असेल. आणि एक दिवस तू मागे वळून पाहशील आणि म्हणशील, त्या दिवशी काहीच बदललेलं दिसत नव्हतं, पण तेव्हाच माझं आयुष्य बदलायला सुरुवात झाली होती. फक्त एकच विनंती बाळा, हा विश्वास कधीही सोडू नकोस, कारण श्री स्वामी समर्थ उशीर करतात पण कधीच करत नाहीत. आज नाही पण नक्की, लगेच नाही पण हळूहळू तुझं आयुष्य नक्कीच बदलेल. श्री स्वामी समर्थ.